काळामध्ये आणि the game of glorious uncertainty असं नेहमीच आपण म्हणत असतो. त्यामुळे जर इकडे गोलंदाजांनी कमाल केली तर मातब्बर खालापूर संघाला सुद्धा थांबवता येण्यासारखं आहे. आणि सामना जिंकला पारगाव संघानं तर डॉक्टर कपिल पाटील यांच्याकडून मोठी मेजवानी असेल प्लेइंग 11ला. आणि आज हा संघ जर क्वालिफाय झाला फायनलसाठी तर गोव्याला संघ पाठवला जाईल कपिल पाटील यांच्याकडून. तर जाऊया, 67 धावांचं लक्ष आहे. पाहूया इकूचा संघ कशा पद्धतीने या ठिकाणी या धावा पाठलाग करतोय. मोठी स्टारकास्ट आहे या टीमकडे. खालापूर संघ नुकतीच राजीव गांधी मैदानावरची मागची स्पर्धा, तालुकास्तरीय स्पर्धा या टीमनं जिंकली, पहिलं पारितोषिक मिळवलं होतं. अनेक मोठ्या संघांना खरं तर पराभूत केलं होतं आणि आज 85 धावांचा सुद्धा यशस्वी पाठलाग झाला या मैदानावर. दुसऱ्या मॅचमध्ये आपण पाहिलं तर अलिबाग टीमनं 85 केल्या होत्या, 86 धावांचा पाठलाग I11 Panvel टीमनं केला या स्पर्धेमध्ये. आणि त्याचमुळे इकडे पाहूया 67 धावांचा चेस सहजरीतीने केला जाणार का? BUNTY BHADRIKE मोठी स्टारकास्ट आहे खरं तर. जाऊया दुसऱ्या सत्रासाठी. पुन्हा एकदा ऐकणार आहोत आपण राहुल शिरसाट यांचा आवाज.
Yes, thank you Deepakji Patil सरांचा आवाज तुम्ही ऐकलात या अगोदरच्या पहिल्या इनिंगमध्ये. पहिल्या फेरीतील अंतिम लढत आपल्या समोर आपल्याला पाहायला मिळते आणि 67 रनचं लक्ष सेट केलं. पहिल्या सत्रामध्ये बॅटिंग करत असताना टीम CI 11 Khalapur या टीमच्या अगेन्स्ट सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळते BUNTY BHADRIKE आणि त्याचबरोबर खालापूर टीम. आपण आपला एक्स्ट्रा प्लेअर आमच्यापर्यंत पाठवा.
तर बंटी आणि शुभम ही जोडी देखील आपल्याला पाहायला मिळते टीम CI 11 Khalapur या टीमच्या माध्यमातून. तर गोलंदाजीच्या ट्रॅकवर या ठिकाणी इन्व्हाइट केलंय. पहिल्या ओव्हरसाठी गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतील संदीप गोलंदाजीच्या मार्कवर. संदीप यांचा पहिला बॉल बंटी बद्रिकेच्या बॅटमधून येतोय. हा ब्रँडेड फटका सरळ 6 रनसाठी हा षटकार आपल्याला पाहायला मिळतोय. पहिल्या बॉलवर संदीपजी यांचं स्वागत केलं बंटीने, ज्या प्रकारे एक बेधडक स्ट्रोक त्याच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळाला. षटकाराने स्कोरबोर्ड ओपन झालंय CI 11 Khalapur या टीमचं. आता मात्र 61 धावा पूर्ण करायच्यात येणाऱ्या 29 बॉलमध्ये. अनेक विक्रम बंटी बद्रिकेच्या नावावर आहेत. त्यामध्ये रायगड प्रीमियर लीग ही स्पर्धा या खेळाडूंनी गाजवली. पुन्हा एकदा बॅक टू बॅक सरळ हा दुसरा मोठा फटका पाहायला मिळतोय. सलग 2 बॉलमध्ये 2 षटकार आतापर्यंत लगावलेत आणि धावफलकाची गती वाढवण्याचा प्रयत्न बंटीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. 67 रनचं टार्गेट, आतापर्यंत 12 रन झालेत. येणारे 28 बॉलमध्ये अजूनही 55 धावा पूर्ण करायच्या आहेत. 2 बॉल आतापर्यंत बेस्ट केलेत बंटीने. 12 रनवर तो खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. हा बॉल थोडासा धीम्या गतीचा होता, परंतु विकेट किपर देखील बीट झाला. बॅकअपसाठी फिल्डर होते, ते देखील बीट होत आहेत, परंतु या क्षणाला बाईजच्या स्वरूपामध्ये मिळतील 4 रन लॉंगस्टॉपच्या दिशेने आणि 4 रनच्या साह्याने 16 रन आतापर्यंत स्कोरबोर्डवर आपल्याला पाहायला मिळतात. 16 धावा आतापर्यंत स्कोरबोर्डवर. खोलवर पद्धतीचा हा बॉल हेलिकॉप्टर उडवलाय. सलग बॅक टू बॅक 3 षटकार आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळालेत. 3 षटकार जरूर आले आणि टीमची धावसंख्या आतापर्यंत 22 रन आपल्याला पाहायला मिळतात.
आणखीन एक अलॉप केलाय, एक धाव देखील पूर्ण केली. सेकंड रनसाठी कॉल आणि दुसरी धाव देखील पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. 2 रनच्या साह्याने धावफलक पुढे सरसावले. टीमची धावसंख्या आतापर्यंत जर आपण पाहिली तर 24 धावा या स्कोरबोर्डवर पाहायला मिळतात. 25 बॉलमध्ये अजूनही 43 धावा पूर्ण करायच्यात. शेवटचा अंतिम बॉल या षटकातला. संदीपजी कुठेतरी थोडेसे मागणे ठरले. फटका तर जरूर चांगला आहे. काव कॉर्नरच्या दिशेने डीपमध्ये फिल्डर होता. एक सिंगल या ठिकाणी पूर्ण होईल आणि एक ओव्हरचा खेळ देखील कंप्लीट होतो. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर आतापर्यंत 25 रन स्कोरबोर्डवर आपल्याला पाहायला मिळतात. सामन्याचे चित्र बदलले. येणारे 24 बॉल आणि आता मात्र 42 रनची गरज. कोणत्या गोलंदाजावर विश्वास दाखवला जाईल कुणाल तारेकरच्या माध्यमातून, कारण 24 बॉलमध्ये 42 धावा रोखायच्या आहेत जय नानोबा पार्वती मेडिकल पारगाव या टीमला. समीकरण बदललं. येणारे 24 बॉलमध्ये 42 धावा पूर्ण करायच्या आहेत. स्पेल नंबर 2साठी इन्व्हाइट केलं गोलंदाज प्रतीक तारेकरला, अपकमिंग रायझिंग स्टार पारगावचा. परंतु सध्याच्या घडीला जी जबाबदारी दिली, जो विश्वास दाखवलाय तो विश्वास यशस्वी करण्यासाठी भरपूर चांगली कामगिरी करावी लागेल. प्रतीक तारेकर येतोय गोलंदाजीच्या मार्कवर. Over the wicket. प्रतीकचा हा पहिला बॉल आणि पहिल्या बॉलवर हा षटकार आपल्याला पाहायला मिळतोय आणि या षटकाराच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत 31, 31 रन आतापर्यंत स्कोरबोर्डवर आपल्याला पाहायला मिळतात. 23 बॉलमध्ये अजूनही 36 धावा पूर्ण करायच्या आहेत. 7 बॉल आतापर्यंत पेस केलेत, 27 रनवर खेळत आहेत BUNTY BHADRIKE.
ऑफस्टिकच्या थोडासा बाहेर होता हा बॉल, शरीरापासून अवे फ्रॉम बॉडी खेळण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळाला. इनसाइड एज आणि विकेट किपरच्या हातामध्ये हा बॉल विसावताना आपल्याला पाहायला मिळतोय. 22 बॉलमध्ये अजूनही 36 रन पूर्ण करायचे आहेत. आतापर्यंत आपण पाहिलं तर दुसरे षटक मार्गस्थ आहे आणि स्ट्राईकपासून वंचित आहे बॅट्समन शुभम, कारण एक चांगला फ्लाइंग राईट स्टार्ट दिलाय बंटीने. आणखीन एक लॉफ्ट केलाय, फटका चांगला आहे. डीप स्क्वेअर लेगचा फिल्डर भरपूर वेगाने धावत आलाय. तत्पूर्वी एकेरी धावेचं रूपांतर दुहेरी धावांमध्ये होते. 2 रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते 33 रन. फुलटॉस पद्धतीचा हा बॉल होता. एक धाव देखील या ठिकाणी पूर्ण होते. 1 रनच्या साह्याने 34 रन. 10 बॉलच्या नंतर स्ट्राईकवर आलाय बॅट्समन शुभम. 20 बॉलमध्ये अजूनही 33 रनची गरज आहे CI 11 Khalapur या टीमला. हा बॉल टप्पा पडला, त्यानंतर पायाचा वेध घेतला. लेगबाईच्या स्वरूपामध्ये एक धाव ॲड होते. आणखीन एक मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, एक धाव तर जरूर या ठिकाणी पूर्ण केली, परंतु 1 रनच्या साह्याने 36 रन, 36 रन आतापर्यंत होतात. 2 ओव्हरचा खेळ झाला. 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर बिनगडी बाद 36 रन. 11 बॉल आतापर्यंत फेस केलेत बंटीने आणि 31 रनवर तो खेळतोय. परंतु समीकरण जर आपण पाहिलं तर 18 बॉलमध्येच 31 रनची गरज आहे. 36 धावा आतापर्यंत होतात. चला मॅच थोडीशी स्पीडली चालू ठेवा. स्पेल नंबर 3 अक्षय पाटील आपल्याला पाहायला मिळतोय.
या बॉलवर देखील आक्रमण केलंय. आतापर्यंत तर जर आपण पाहिलं तर प्रत्येक गोलंदाजाचं स्वागत षटकाराने केलंय बॅट्समन बंटी बद्रिकेने. षटकाराच्या साह्याने धावफलकाची गती तर मात्र जरूर वाढताना पाहायला मिळते. 42 रन होत आहेत, 42 रन झाल्यात. 12 बॉल आतापर्यंत पेस केलेत, 37 रनवर खेळतोय. अजूनही बॅट्समन शुभमने कुठल्याही प्रकारचं खातं ओपन केलं नाही वैयक्तिक. 17 बॉलमध्ये अजूनही 25 रनची गरज. धीम्या गतीचा हा बॉल टप्पा पडला, त्यानंतर प्रभावित केलं. बॅकफुटला जाऊन समोरच्या दिशेने एक मोठा फटका खेळायचा होता बॅट्समन बंटीला, परंतु लाईन मिस केल्यानंतर निर्धाव स्वरूपाचा बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. या बॉलवर आणखीन एक हवाई सफर. मैदानाच्या चौफेरीन फक्त बंटी बद्रिके नावाचं वादळ गुंगावताना आपल्याला पाहायला मिळते. अप्रतिम दर्जाची बॅटिंग आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. फक्त आणि फक्त षटकार चौकारांची परिभाषा त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. 43 रनवर खेळत असताना त्याच्या बॅटमधून येतोय आणखीन एक मोठा स्ट्रोक. हा षटकार 15 बॉल आणि 49 रनवर खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. या स्पर्धेमध्ये आतापर्यंत 2 अर्धशतकं झालीत, तिसरं अर्धशतक आज मात्र पाहायला मिळेल की काय हे प्रश्नचिन्ह तमाम मायबाप प्रेक्षकांच्या मनामध्ये आहे. 14 बॉलमध्ये 13 रनची गरज. या बॉलवर देखील आणखीन एक मोठा फटका आणि या स्पर्धेतील तिसरं अर्धशतक. अवघ्या 16 बॉलमध्ये 55 धावांची एक बेधडक इनिंग आपल्याला पाहायला मिळते. 8 षटकार 16 बॉल त्याने पेस केले. 343.75चा स्ट्राईक रेट. एक धाव देखील या ठिकाणी पूर्ण होते. बंटी बद्रिके आपण आपली बाट आमच्या कॅमेऱ्याच्या दिशेने दर्शवायचे आहे. या स्पर्धेतील तिसरं अर्धशतक आपल्याला पाहायला मिळाले. 17 बॉल पेस केले, 55 रनवर खेळतोय. 12 बॉलमध्ये 6 रनची गरज. तर विपुल आपण यायचं आहे. विपुल गोलंदाजीसाठी 12 बॉलमध्ये 6 रनची गरज. हलक्या हाताने दिशा दिली. विपुल म्हात्रे जे अंकुश टकले यांचे भरपूर मोठे चाहते आहेत. आणि 11 बॉलमध्ये अजूनही 5 रनची गरज.
समोरच्या दिशेने फटका खेळलाय आणि या क्षणाला टिपलाय हा झेल आणि पहिला धक्का 62 रनवर CA 11 Khalapur या टीमला. हा पहिला बॅट्समन त्यांनी गमावलाय. हर्षद पेंढारी मैदानाच्या आतमध्ये दाखल होतात. 10 बॉल आणि 5 रन. आपल्या अफलातून खेळीच्या जोरावर महाराष्ट्र टेनिस बॉल क्रिकेट जगतामध्ये नावारूपाला आलेले खेळाडू गेले अनेक वर्ष अनेक स्पर्धा गाजवल्या. 10 बॉलमध्ये 5 रनची गरज. लॉफ्ट केल्या, फटका तर जरूर चांगला आहे, चेंडू चाललाय 4 रनसाठी आज चौकार आणि आता मात्र 9 बॉलमध्ये 1 रनची गरज आहे. समोरच्या दिशेने फटका खेळलाय आणि सामना जिंकलाय CA 11 Khalapur या टीमने. तर या सामन्याचा हिरो ज्याने 18 बॉलमध्ये 57 धावांची एक अफलातून इनिंग पेश केली आणि या स्पर्धेमध्ये तिसरं अर्धशतक झळकावलं, BUNTY BHADRIKE ठरले तर सामनावीर.